स्विमिंग टँक, आम्ही स्विमिंग टँकमध्ये पोवाय आलो आहे आणि आमचे मामा आहेत, झांबरे मामा, आणि मामी पण आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही पण आलेलो आहे. समुद्रामध्ये आंघोळ केली आणि परत त्यानंतर आता आलो आहे आम्ही. काय होतं, अंगात वाळू वगैरे शिरलेले आहे ना, ती काढावी म्हणले जांभरे मामा. तरी इथं स्विमिंग टँक आहे, हे आनंद घेतात असा. इथं त्यांची रूम आहे. इथं ही झाड दिसतंय आंब्याच तिथं. अहो, इथं समोर आमची रूम आहे.